सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघातील येडे मच्छिंद्र येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना महाडिक युवा शक्ती येडे मच्छिंद्र यांच्या वतीने शालेय शिक्षण साहित्याचे वाटप व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ हर्षदा वहिनी महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश तात्या पाटील, वाळवा ग्रामीण मंडल भाजप अध्यक्ष अर्जुन साळुंखे, वनश्री दूध संघाचे संचालक गोरख पाटील, ज्येष्ठ नेते मधुकर डिसले, जिल्हा भाजपा सदस्य सुनील मदने, सौ नीलम जाधव, पूनम कदम, संपर्क प्रमुख अमोल पाटील, हनुमंत पाटोळे, सचिन कदम, डॉक्टर केदार हनमसागर, अनिकेत खंडागळे, अमित पाटील, शशिकांत जंगम, अमित बेंद्रे, विजया पाटील, सुनीता पाटील, सुवर्णा जंगम, भारती कदम, सुनील पुजारी, मधुरा पाटील, विक्रम कदम, प्रज्वल पाटील, अमित पाटील, विशाल पाटील यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.